vasaivirar शहरात श्वान निर्बीजीकरण आणि रेबीज लसीकरणासाठी महापालिका दरवर्षी कोट्यवधी रुपये खर्च करत असले तरी प्रत्यक्षात निर्बीजीकरण प्रभावीपणे होत नसल्याच्या तक्रारी सातत्याने येत आहेत. याचा प्रत्यय स्वतः पालिकेच्या virar येथील मुख्यालयात आला, जिथे इमारतीच्या तळमजल्याखाली एका श्वानाने चार पिल्लांना जन्म दिला आहे. मुख्यालयाजवळ श्वान वाढत असल्यानं नागरिकांमध्ये नाराजी आहे. परिसरात घाणीचे प्रमाणही वाढत असून पालिका स्वतःच्या मुख्यालयातच श्वानांवर नियंत्रण ठेवत नसेल तर शहरात काय नियंत्रण ठेवणार, अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून निघत आहे. महापालिकेने दोन हजार एकवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान तेवीस हजार आठशे अठरा श्वानांचे निर्बीजीकरण आणि रेबीज लसीकरण केले. प्रत्येक शस्त्रक्रियेचा खर्च सोळाशे पन्नास रुपये इतका असल्याने आतापर्यंत तीन कोटी सत्याहत्तर लाख तीस हजार आठशे नऊ रुपये खर्च झाल्याची माहिती समोर आली आहे. vasai पूर्व आणि पश्चिमेत Jenny Smith Animal Welfare Trust आणि Prataprao Rane Education and Charitable Trust या दोन संस्थांकडे निर्बीजीकरणाचे काम सोपवले आहे. भविष्यात शहरात आणखी नवीन निर्बीजीकरण केंद्रे उभारण्याची माहिती उपायुक्त अर्चना दिवे यांनी दिली. श्वान निर्बीजीकरणासाठी मोठा निधी खर्च होऊनही पालिका मुख्यालयातच पिल्ले जन्माला येत असल्यानं संपूर्ण यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे.